shreeswamisamrth मित्रांनो, घरात दारिद्र्य येण्यापूर्वी मिळतात हे सात संकेत. समजून नाही घेतले तर लक्ष्मी कायमचं घर सोडून जाते. लक्ष्मी घर सोडून जाण्याआधी देते सात संकेत. समजलं नाही तर येतं दारिद्र्य. सात संकेत लक्ष्मी निघून जाते, समजलं नाही तर शेवट होतो. आणि लक्ष्मी घर सोडून जाताना कधीच थेट सांगून जात नाही, पण ती सात वेळा संकेत देते. आणि जर का ते संकेत तुम्ही ओळखले नाहीत तर तुमच्या आयुष्यात दारिद्र्य शिरकाव करतं आणि तेही कायमचं. लक्षात ठेवा, हे संकेत साधे नसतात, हे संकेत असतात म्हणजे दैवी इशारे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरात येणाऱ्या दारिद्र्यापूर्वी मिळणारे सात दैवी संकेत, जे जर का वेळीच समजले नाहीत तर लक्ष्मी तुमचं घर कधीच पुन्हा वळून पाहत नाही. नंबर एक, घरात सतत गोंधळ, वादविवाद आणि तणाव निर्माण होणे. लक्ष्मी जिथे राहते तिथं असतो शांततेचा वास, पण जिथं रोज वाद, भांडणं, मतभेद आणि रागाचा स्फोट होतो तिथं देवी लक्ष्मी क्षणभरही थांबत नाही. जर घरात कोणताही विषय साध्य मार्गाने न सुटता वादाचाच संपतो, जर दिवसभर एकमेकांशी गैरसमज वाढतात तर समजा लक्ष्मी निघण्याच्या तयारीत आहे. हे आहे पहिला दैवी संकेत की घरात नकारात्मक शक्ती वाढत आहे. लक्ष्मी नकारात्मकतेच्या जागी कधीही राहत नाही. तुमच्या घरात असे काही घडत असते का? सततची कलह आणि मनस्ताप लक्षात ठेवा, तुमच्या शब्दातच असतो लक्ष्मीचा वास किंवा निर्वासन. नंबर दोन, स्वप्नात साप, कर्दनकाळ किंवा कोरडे विहीर दिसणे. दुसरा संकेत येतो स्वप्नाच्या जागातून, जगातून. होय, झोपेतूनही येतात दैवी सूचना. जर तुम्हाला सतत स्वप्नात साप, विहीर किंवा काळं पाणी दिसत असेल तर ते लक्ष्मी जाण्याचं सूचनाच असतं. विशेषतः कोरडी विहीर किंवा पडत चाललेली खोल खड्डी हे स्वप्न दरिद्रतेचं अतिशय स्पष्ट चिन्ह आहे. स्वप्न ही पोकळ नसतात, ती असतात सूचना, आत्मा, ब्रह्म आणि देव यांच्यातील संवाद. नंबर तीन, घरातील देव्हाऱ्यात दिवा चटकन विझणे. एखादी वेळ असेल तुम्ही देवाला दिवा लावता आणि काही क्षणात तो विझून जातो. वारा नसतानाही, हवा नसतानाही दिवा कायमचा अंधार करतो. हे आहे तिसरं लक्षण, घराच्या देवस्थानात सकारात्मक ऊर्जा कमी होत असल्याचं. आणि लक्ष्मी घरात टिकते ती फक्त तेव्हाच जेव्हा दिवा, धूप आणि भक्तीचा वास दरवळत राहतो.
जर रोज दिवा लावताना अडचण येत असेल, जर तेल वाया जात असेल, वात विझत असेल तर समजा लक्ष्मी घर सोडून जात आहे. हे हा एक इशारा आहे. नंबर चार, घरात अचानक येणाऱ्या नकोशा पाहुण्यांची वाढ होणे. तुमच्या घरात अचानक अशा व्यक्ती येऊ लागल्या आहेत का ज्यांची ऊर्जा नेहमी नकारात्मक वाटते? काही वेळा काळाचा खेळ म्हणून नकारात्मक आत्म्यांचं, वाईट नजर असणाऱ्या लोकांचं आगमन वाढतं. अशा लोकांची घरात वाढलेली वर्दळ हे आहे चौथं संकेत की लक्ष्मी जाऊन त्यांच्या जागेवर अलक्ष्मी स्थिर होत आहे. घरात वाईट शक्ती टिकल्या की चांगली ऊर्जा नष्ट होते आणि त्याचसोबत संपत्तीही नष्ट होते. नंबर पाच, घरात अन्न वाया जाणं किंवा वारंवार अन्न खराब होणं. लक्ष्मी आणि अन्न यांचं नातं खूप गहिरं आहे. अन्न म्हणजेच अन्नपूर्णा आणि अन्न म्हणजेच लक्ष्मीचे स्वरूप. पण जर घरात दर आठवड्याला अन्न सडत असेल, फ्रीजमध्ये अन्न खराब होत असेल, कोंबडं कोंबड लागत असेल किंवा प्रचंड वाया जात असेल तर लक्षात ठेवा, लक्ष्मी नाराज झाली आहे. अन्नाचा अपमान केल्यावर लक्ष्मी कधीच परत येत नाही. अन्नाच्या थेंबातही धनाचं स्वरूप आहे. नंबर सहा, घरातील साजिरी झाडं सुकू लागणे, माती कोरडी होणे. घरात जर तुळशीचे रोप, मनी प्लांट किंवा इतर शुभ वनस्पती अचानक कोमेजू लागल्या तर हे आहे एक सूक्ष्म पण तीव्र दैवी इशारा. झाडं जिथं असते तिथं ऊर्जा असते. झाडं सुकतात तेव्हा लक्ष्मीचा आशीर्वाद दूर जातो. विशेषतः तुळस जर दरवेळी सुकत असेल, काळवंडत असेल किंवा कीड लागत असेल तर लक्षात घ्या की हे संकेत आहेत दारिद्र्य येण्यापूर्वीचे. नंबर सात, घरात मुंग्या, झुरळं आणि उंदीर वाढणे. ही लक्षणं जरा भौतिक वाटतात, पण त्यामागचं आहे गूढ आध्यात्मिक सत्य. घरात अचानक मुंग्या, उंदीर, झुरळं किंवा कीटक वाढू लागले तर त्या केवळ कीटक नसतात, ते असतात लक्ष्मीच्या जाण्याचे इशारे. विशेषतः जर पैसे ठेवलेल्या जागांवर मुंग्या लागल्या किंवा देवीच्या स्थानाजवळ अचानक कीटकांचं वास्तव्य वाढलं तर ते देखील अत्यंत गंभीर लक्षण आहे. मित्रांनो, या सात दैवी संकेतांपैकी किंवा या संकेतांकडे जर तुम्ही वेळेत लक्ष दिलं तर तुमचं घर शाश्वत लक्ष्मीमय होईल. पण जर दुर्लक्ष केलं तर लक्ष्मी घर सोडून जाते आणि तिच्यासोबतच जाते समृद्धी, आनंद आणि शांती.
तुमचं घर लक्ष्मीमय असावं म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल तुमचे आभार. आता एक काम करा, हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांसोबत, मित्रांसोबत शेअर नक्की करा. कदाचित त्यांच्याही घरी हे संकेत दिसत असतील आणि कदाचित तुमचं शेअर करणं त्यांच्या घरात लक्ष्मी परत आणेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमचं घर, मन आणि जीवन नेहमी समृद्ध राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.